TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
स्वर्गीय अजित पवार यांच्यावर केलेल्या टीकेवरून चर्चेत आलेले भाजप आमदार महेश लांडगे यांनी आता अजित पवारांच्या स्मारकासाठी पाऊल टाकलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात अजित पवार यांचं ब्रॉन्झ धातूचे स्मारक उभारण्याची त्यांनी मागणी केली आहे. सध्या चिंचवड येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचं काम सुरू असून या इमारतीच्या समोरच स्वर्गीय अजित पवार यांचे ब्रॉन्झ धातूचे स्मारक उभारावे अशी मागणी आमदार लांडगे यांनी केली आहे. अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठी मोठं योगदान दिलं असून शहराला भरभरून दिलं आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला. त्यांच्या विचारांची आणि कार्याची जपणूक होणं ही पिंपरी चिंचवडकरांची जबाबदारी असल्याचं आमदार लांडगे यांनी म्हटलंय. त्यामुळे नव्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात अजित सृष्टी उभारण्याची संकल्पना असून याबाबत महानगरपालिका प्रशासन सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी, हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जड अंतःकरणाने आलेला आहे. मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या लांडगे परिवाराच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादा, मला माफ करा.
TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.